वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आज तेवीस मे दोन हजार चोवीस. आज आपण बघूया पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची अखंड भारत ही संकल्पना. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अखंड भारत हिमालय ते रामेश्वर हा एकच आहे ही संकल्पना जनतेच्या मनामध्ये रुजवण्यासाठी गंगेचं पाणी काशी वाराणसी येथील गंगेचं पाणी कावडीने रामेश्वरला तसेच प्रत्येक शिवलिंगावरती कावडीने नेण्याची व्यवस्था केली. अशा पद्धतीने भारतभूमीमध्ये एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अखंड भारत ही संकल्पना साकार करणाऱ्या मातेचा जन्म झाला. तो दिवस एकतीस मे सतराशे पंचवीस. परवा मल्हारराव होळकर यांच्या मामाकडील वंशज बारगळ राजे बारगळ राजे बारगळ यांच्या वंशातील अमरजित बारगळ यांचा फोन आला होता. त्यांनी अशी बातमी दिली आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माला तीनशे वर्ष पूर्ण होत आहे. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीसला झाला आणि आता येणारं वर्ष दोन हजार पंचवीस येणारं वर्ष एकतीस मे दोन हजार पंचवीस हे येणारं वर्ष म्हणजे तीनशे वर्ष पूर्ण होतील. तर राजे अमरजित बारगळ यांनी अशी बातमी दिली आहे की भारत देशातील सर्वात मोठा सर्वात मोठं संघटन असलेला आर एस एस यांनी असं ठरवलं आहे की सबंध भारतभर वर्षभर अहिल्यादेवीच्या जन्मानिमित्त त्यांची जन्मोत्सव साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे. आपल्याही पूर्वजांचा वारसा आपण जपला पाहिजे हा त्यामागचा उद्देश आहे. आणि येणारं वर्ष हे अहिल्यादेवी होळकर यांना तीनशे वर्ष पूर्ण होतात त्या उद्देशाने त्यांचा जन्मोत्सव पूर्ण वर्षभर एकतीस मे दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस हे पु संबंध सबंध पूर्ण वर्ष आपण त्यांचा जन्मोत्सव साजरा केला पाहिजे असा आपण संकल्प करूया. आणि मी माझे दोन शब्द दोन शब्दाचं पुष्प अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.